केदार साठे यांनी पुन्हा एकदा इथला उमेदवार बदला अशी मागणी केलेली आहे. भाजप आणि शिवसेनेचा हा संघर्ष विधानसभेच्या निवडणुकीवरती हा परवडणार आहे?
नाही, भाजप आणि शिवसेना हा संघर्ष मी असं म्हणणार नाही, कारण केदार साठे म्हणजे काय भाजप नाही. केदार साठे हा एक भाजपचा जिल्हा प्रमुख आहे आणि त्यांनी त्यांच्यापुरतं सीमित राहून त्यांनी बोलावं. उमेदवारी कोण असावं, उमेदवारी कोणाला द्यावी हा निर्णय माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा मिळून घेतील ना. आमचे पक्ष नेतृत्व ठरवतील कोणाला उमेदवार द्यायची ते. तो सांगण्याचा अधिकार केदार साठे यांना अजिबात नाही. आणि केदार साठे म्हणजे काय भाजप नाही. भाजपचे अनेक कार्यकर्ते, भाजपचे अनेक नेत्यांनी मला स्वतः पर्सनली फोन करून भेटून देखील सांगितलेलं आहे की योगेशदादा, आम्ही हिंदुत्वासोबत आहोत, आम्ही महायुतीसोबत आहोत. जे काही ठराविक मंडळी हे जे राजकारण करते, 2019ला पण ह्यांनी हेच केलं होतं, त्यामुळे ह्यांना आम्ही काही महत्त्व देत नाही. 100% युती म्हणून तुम्ही फक्त तिकीट घेऊन या. महायुतीचं तिकीट जेव्हा तुम्हाला जाहीर होईल त्या दिवसापासून महायुतीकडून आम्ही भाजपचे कार्यकर्ते आम्ही तुमच्यासोबत असू, असा अनेक कार्यकर्त्यांनी, अनेक नेत्यांनी आम्हाला पर्सनली येऊन सांगितलं आहे ना. आणि म्हणून केदार साठे म्हणजे काय भाजप नाही.